दमदाटीची भाषा मी सांगतोय की जे माझा अपोनंट माणूस आहे लोकांना तर सोळा त्याने आता पत्रकारांना पण धमकी देण्यास सुरुवात केलेली आहे राम विचारचे संपादक विजय सकलेचा जगमित्रचे संपादक भुतेकर आपण त्यांना विचारू शकतात की त्यांना डायरेक्ट म्हटलं की तेवीस नंतर तुला बघीन घेऊ हो। अशा असंख्य लोकांना गुंडागर्दी करणे दादागिरी करणे लोकांना धवस देणे धडकणे एखादा कार्यकर्ता माझ्यासोबत सोशल मीडियावर व्हायरल झाला की मला त्याला जायचं त्याला उचलून आणायचं आणि त्याला दमदाटी द्यायची परवा एक ऑटो रिक्षा मध्ये प्रचार करताना काही असेच लोक विचारे त्या ऑटो रिक्षावर मला मतदान करा म्हणून डान्स होते त्यांनी दमदाकी दिलेली नेहरू रोडला पण एक व्यापारीला पण धमकी धमदा दिली म्हणजे त्या व्यापारी विचारे त्यांचं नाव देऊ शकत नाही आणि काल रात्रीपासून या शिंदे गटचे कार्यकर्ता पोलिंग चिटच्या नावाने पोलिंग चीट सोबत दोन हजार पाच हजार रुपये घरात दिलेले आणि मला उशीर माहिती पडल्यानंतर कलेक्टरला पण तक्रार केलं आता तक्रार करतो आज त्याने सोमनाथ जलगाव मध्ये पैसे वाटप केलं अंकर देवळ आपला हे अंतरवालीमध्ये त्याने पैसे वाटप केले दम दाटी दर पैशाच्या जोरावर निवडून यायचं असं त्यांच्या त्यांना वाटतं पण आमलो त्याला त्याचा त्याला कोणत्याही परिस्थिती प्रयत्न सक्सेस होत नाही म्हणून मी आज कलेक्टर बोललो ऑब्झर्व ऑब्झर्व्हर साहेब काही कुठं बाहेर आहे मला आज संध्याकाळी उद्या भेटणार आहे आता हे तक्रार झाल्या मी एस पी न तक्रार करतो पोलीस प्रशासनने असे मुंडा एलिमेंट जे आहे त्यांना त्यांच्यावर तुम्ही काय बंद करावे हे पण बोलणार आहे आणि आता एक शिरू नवीन झाला की आधार कार्ड जमा करू लागले वोटिंग कार्ड जमा करू लागले आणि पैसे देऊन मतदान करायला भाग पडणार किंवा मुस्लिम समाज किंवा दलित समाज किंवा ख्रिश्चन समाजाचे लोक मतदानला कोणत्या प्रकारचे त्याने येऊ दे नाही येऊ द्यायचे नाही असंही प्रयत्न चालू आहे ठीक आहे आम्ही आमच्या लेवलवर करणार आहे पण आम्ही इलेक्शन कमिशनर पूर्ण डिटेल बोलणार आहे माझी जनताने एवढंच बोलायचं आहे की हे लोक काही नसताना एवढा गुंडागर्दी दादागिरी आणि बोगस काम करू लागले हे तर येत नाही पण चुकीने जर आले तर तुमची अवस्था काय होणार आता हे लोक बिहार करायचा प्रयत्न चालू आहे जर या लोकांनी बिहार करले तर उद्या तुमच्या मुलांचा राह लेखांचं काय भविष्य राहणार योग्य निर्णय घ्या अशा गुन्हेगार लोकांना भैमुक्त करा मी एकच म्हणतो सेफ आहे तो सेफ आहे